या अगोदर आपण इयत्ता पहिलीचे विद्यार्थी SDMS UDISE plus SDMS वर कशा ऍड करतात ते पाहिलं. आज आपल्याला त्या सर्व विद्यार्थ्यांचा, इयत्ता पहिली ते सातव्या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांचा या ठिकाणी आपल्याला GP, EP आणि FP पूर्ण करायचं आहे. ते कसे करतात मोबाईलच्या साहाय्याने या ठिकाणी आपण पाहूया. सर्वात अगोदर तुम्ही मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये या, त्याला या ठिकाणी फक्त क्लिक करा. मी याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. UDISE plus SDMS log इनला या ठिकाणी मी क्लिक करतो. जी पहिली साईट येते, पहिली साईटला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी युजर ID, enter password आणि कॅप्चा हे सर्व व्यवस्थित या ठिकाणी भरून घ्या आणि लॉग इन व्हा. हे सर्व प्रोसेस या ठिकाणी मी करून घेतो आणि लॉग इन होतो. लॉग इन झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी 2025 या टॅबवर आपल्याला काम करायचं आहे. याला या ठिकाणी मी क्लिक करतो. क्लिक केलं की या ठिकाणी विंडो येते समोर, याला या ठिकाणी क्लोज करा. या ठिकाणी बघा, आता आपण पहिलीचे वर्ग विद्यार्थी या ठिकाणी ऍड केलेले आहेत. आता प्रत्येक वर्गाचा आपल्याला या ठिकाणी GP, EP आणि FP पूर्ण करायचं आहे. GP म्हणजे जनरल प्रोफाईल, EP म्हणजे एनरोलमेंट प्रोफाईल, FP म्हणजे फॅसिलिटी प्रोफाईल. या तीन प्रकारच्या टॅब या ठिकाणी आपल्याला पूर्ण करायचे आहे प्रत्येक वर्गाचे. या ठिकाणी आपल्याला वर्ग दिसतात बघा, जे वर्ग आपल्याकडे शाळेत अवेलेबल असेल ते वर्ग या ठिकाणी आपल्याला दिसतात. मी तुम्हाला एका वर्गाचे एका विद्यार्थ्याचे या ठिकाणी करून दाखवतो. पहिलीचे विद्यार्थी नवीन असल्यामुळे त्यांची बरीचशी माहिती आपल्याला या ठिकाणी फिलअप करायला लागते. मात्र बाकीचे विद्यार्थ्यांची माहिती या ठिकाणी जास्त प्रमाणात फिलअप करावं लागत नाही, कारण बरीचशी माहिती दुसरी पासून तर सातव्या वर्गापर्यंत बरीचशी माहिती विद्यार्थ्यांची अगोदर फिलअप असते. फक्त आपल्याला सेव्ह अँड नेक्स्ट करावं लागते. या ठिकाणी इयत्ता पहिलीचे विद्यार्थी मी एक विद्यार्थी करून दाखवतो. हा जो एरो दिसतो तुम्हाला बाण, याला या ठिकाणी क्लिक करा आणि बोटानं असं फिरवा. नंतर ऍड स्टुडंटच्या खाली बघा व्ह्यू मॅनेज आहे, त्याला या ठिकाणी क्लिक करा. तुम्हाला मी एका विद्यार्थ्याचा या ठिकाणी करून दाखवतो. हे बघा, या ठिकाणी GP, EP आणि FP आहे. याला GP ला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी पहिलं बघा जनरल प्रोफाईल आपल्याला त्या विद्यार्थ्याचं भरायचे. बरीचशी माहिती विद्यार्थ्याची आपण घेतलेली आहे. तर जे राहिलेलं असेल त्या ठिकाणी बाजूला या ठिकाणी फक्त स्टुडंट स्टेट कोड आहे, याला या ठिकाणी बाजूला क्लिक करा. नंतर मदर्स नेम आहे, फादर्स नेम आहे, गार्डियन नेम असेल तर टाका, नसेल तर राहू द्या. या ठिकाणी आपण आधार, do you want to change Aadhaar detail in SDMS, Aadhaar card number बघा, आपण जर 12 वेळा 9 9 टाईप केलं असेल तर यावेळेस आपल्याला चेंज करता येते. नंतर name of student per Aadhaar card, Aadhaar कार्डवर जसं नाव तसं नाव या ठिकाणी आहे. आता या ठिकाणी आपल्याला ऍड्रेस टाकायचं आहे. स्पेस पडलं की या ठिकाणी बघा हे जे गुणाकारचं चिन्ह दिसतं तुम्हाला, याला या ठिकाणी क्लिक करा, म्हणजे स्पेस निघून जाते. नंतर या ठिकाणी पिनकोड नंबर टाका.
या ठिकाणी मोबाईल नंबर आहेच बघा ऑलरेडी अगोदरच. अल्टरनेट मोबाईल नंबर असेल तर टाका, नसेल तर राहू द्या, परंतु बाजूला क्लिक करा. कॉन्टॅक्ट ईमेल असेल तर टाका, नसेल तर राहू द्या. या ठिकाणी बाजूला क्लिक करा. या ठिकाणी मदर्स टंग आहे बघा, आपल्याला त्या विद्यार्थी मदर टंग या ठिकाणी निवडायची. या ठिकाणी क्लिक करा. नंतर सोशल कॅटेगरी बघा, याला या ठिकाणी क्लिक करा. तो जो विद्यार्थी ज्या कास्टमध्ये असेल ती कास्ट या ठिकाणी सिलेक्ट करा. मायनॉरिटी ग्रुप आहे, या ठिकाणी सिलेक्ट करा. एन या ठिकाणी सिलेक्ट करतो. वेदर BPL beneficial, BPLचा जर तो लाभार्थी असेल तर येस करायचं, नसेल तर नो करायचं. या ठिकाणी मी याला नो करतो. नंतर बघा पुढं बघा, अंत्योदय अन्न योजना म्हणजेच जे दारिद्र्य रेषेखालील असतात त्यांना 2 रुपये 3 रुपये किलोनं गहू आणि तांदूळ मिळत असते. ते या ठिकाणी BPL नाही, त्याच्यामुळे हे जे ऑप्शन आहे या ठिकाणी ओपन होत नाही बघा. नंतर तो EWS म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक मधला आहे का, तर नो, नोला या ठिकाणी मी सिलेक्ट करतो. वेदर CWS आहेत का, अपंग आहे का, नो. जर आपण या ठिकाणी जर CWSN yes केलं असतं तर या ठिकाणी सिलेक्ट या ठिकाणी ऑप्शन ओपन झाले असते, मात्र या ठिकाणी ऑप्शन ओपन झालेलं नाही. नंतर वेदर हॅव्हिंग डिसेबिलिटी सर्टिफिकेट आहे का, नो. म्हणजे जर आपण CWSN yes म्हटलं असतं तर बाकीचे या ठिकाणी ऑप्शन ओपन झाले असते, परंतु नो म्हटल्यावर या ठिकाणी ऑप्शन हे आपोआप बंद झालेले आहेत. नंतर पुढे पाहूया, whether the student is Indian national, राष्ट्रीय भारतीय आहे का, येस. बघा, is this student identify, या विद्यार्थ्याची ओळख पटली आहे का, तो शाळाबाह्य विद्यार्थी होता की या वर्षी शाळेत आला, तर तो is this student identify, या विद्यार्थ्याची ओळख पटली आहे का, येस म्हणायचं. दुसरी ते सातव्या वर्गातील विद्यार्थी जरी असेल तर या ठिकाणी येसच म्हणायचं आपल्याला, त्या विद्यार्थ्याची ओळख पटलेली आहे. तर तो विद्यार्थी बघा, when the student is main stream, म्हणजे तो कोणत्या वर्गात होता किंवा अगोदर काय होता, तर या वर्षी तो पहिलीत आला, म्हणजे इन करंट अकॅडमिक इयर निवडायचं. या ठिकाणी पहिलीला इन करंट अकॅडमिक इयर निवडायचं आणि बाकीच्या 2 ते 7 वर्गातील विद्यार्थ्यांना इन अर्ली इयर अकॅडमिक year निवडायचं. या ठिकाणी मी पहिल्या वर्गात तो विद्यार्थी येते म्हणून इन करंट अकॅडमिक इयर या ठिकाणी मी सिलेक्ट करतो. नंतर ब्लड ग्रुप आहे बघा, ब्लड ग्रुप सध्या ते तपासलं नाही, अंडर इन्व्हेस्टिगेशन मध्ये आहे म्हणून या ठिकाणी याला मी क्लिक करतो. नंतर सेव्ह ऑप्शनला या ठिकाणी मी क्लिक करतो.
या ठिकाणी सेव्ह सक्सेसफुल झालेला आहे. याला या ठिकाणी क्लोज करतो. नंतर या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा. नेक्स्ट ऑप्शन क्लिक केलं की या ठिकाणी EP या ठिकाणी ओपन होते. तुम्ही पाहू शकता बघा, एनरोलमेंट प्रोफाईल या ठिकाणी आपल्याला भरायचं आहे. ऍडमिशन नंबर, दाखल नंबर या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. नंतर या ठिकाणी ऍडमिशन डेट आलेली बघा, आपण केलेली आहे. नंतर क्लास सेक्शन रोल नंबर, वर्गातील नंबर या ठिकाणी टाका, हजेरी क्रमांक टाका. नंतर या ठिकाणी मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे, याला या ठिकाणी सिलेक्ट करा. नंतर बघा, language of group studied by the student, त्याची भाषा निवडा, मराठी, इंग्लिश, शाळेत शिकवणारी. आता या ठिकाणी हे जे ऑप्शन आहे बघा, पहिल्या वर्गात तुम्ही करत असल्यामुळे या ठिकाणी हायर सेकंडरी क्लासला लागू आहे, त्याच्यामुळे हे आपोआप या ठिकाणी बंद आहे. हे पण हायर स्कूलला लागू आहे. बघा, status of student in previous academic year of schooling. आता तो मागच्या वर्षी कोणत्या शाळेत होता? तर अंगणवाडीत होता. अंगणवाडीला या ठिकाणी मी सिलेक्ट करतो पहिला वर्ग करत असल्यामुळं. आणि तुम्ही बाकीचे वर्ग करत असाल तर या ठिकाणी आपण याला सिलेक्ट करून स्टडी इन करंट किंवा सेम स्कूल, म्हणजे पहिलं या ठिकाणी आपण सिलेक्ट केलं असतं दुसरी ते सातव्या वर्गात जर तो आपल्या शाळेत शिकत असला, परंतु तो पहिल्या वर्गात असला आल्यामुळं या ठिकाणी तो अगोदर अंगणवाडीत होता, म्हणून अंगणवाडी या ठिकाणी मी सिलेक्ट केली. आता अंगणवाडी सिलेक्ट केल्यामुळे बाकीचे आपोआप या ठिकाणी बंद झालेले बघा. हे पण या ठिकाणी बंद आहेत, म्हणजे हे दाखवत नाहीत, कारण मी पहिल्या वर्गाचा विद्यार्थी घेत आहे आणि तो अंगणवाडीतून आलेला आहे. जर अंगणवाडीतून आलेला नसतं तर मागच्या वर्षीचे त्याचं या ठिकाणी हजर दिवस, त्याचे पर्सेंटेज, या ठिकाणी शाळेतील हजर दिवस किती, हे सर्व या ठिकाणी टाकावं लागले असते. मात्र अंगणवाडीतून घेतलेला, पहिल्या वर्गात आलेला विद्यार्थी, त्याच्यामुळे या ठिकाणी काहीच नाही. म्हणून या ठिकाणी मी सेव्ह ऑप्शनला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी एनरोलमेंट डाटा सेव्ह सक्सेसफुल झालेला आहे. आता या ठिकाणी मी याला नेक्स्ट करतो. नेक्स्ट केलं की या ठिकाणी पुढची टॅब या ठिकाणी ओपन होते, ती म्हणजे फॅसिलिटी प्रोफाईलची. शाळेमध्ये या प्रकारची फॅसिलिटी पुरवल्या जातात का, या ठिकाणी येस करा. कोणकोणती फॅसिलिटी पुरवल्या जाते, तुमच्या शाळेमध्ये जे फॅसिलिटी पुरवल्या जात असतील त्याला या ठिकाणी टिक मार्क करा. CWSN तो विद्यार्थी नाही, त्याच्यामुळे या ठिकाणी आपोआप ही टॅब बंद आहे. नंतर तो त्याची तपासणी SLD झालेली आहे का, या ठिकाणी त्याला नो करतो. परत त्या विद्यार्थी तपासणी SASD झालेली आहे का, या ठिकाणी त्याला नो करतो. परत या ठिकाणी त्या विद्यार्थ्याची तपासणी ADHD झालेली आहे का, या ठिकाणी नो करतो. विद्यार्थी खूप टॅलेंट आहे का, गिफ्टेड टॅलेंट आहे का, नो करतो. या ठिकाणी असेल तर येस करा तुम्ही.
स्टेट लेवलला तो विद्यार्थी खेळलेला आहे का? पहिलीचा असल्यामुळे या ठिकाणी नो करतो. तो NCC किंवा NSS मध्ये विद्यार्थी काम करतो का? या ठिकाणी पहिल्याचा विद्यार्थी, पहिलीच वर्गाचा विद्यार्थी असल्यामुळे या ठिकाणी नो करतो. या ठिकाणी आता तो विद्यार्थी लहान असल्यामुळे digital laptop, smart board, desktop, projector याला काय हाताळणार आहेत म्हणून या ठिकाणी नो करतो. परंतु तुम्ही दुसरी सातवीचा विद्यार्थी जर हाताळत असतील तर येस करा. तर या ठिकाणी बघा, स्टुडंटची आपल्याला उंची आणि वजन या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे. स्टुडंटचं या ठिकाणी उंची घ्या, तर या ठिकाणी वजन घ्या विद्यार्थ्याचं. शाळेपासून त्याचं अंतर किती ते घ्या या ठिकाणी. नंतर त्याचे आई वडील किती शिकलेले आहेत ते या ठिकाणी घ्या. सेव्ह ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा. या सेव्ह ऑप्शनला या ठिकाणी मी क्लिक करतो. Facility data has been save successful झालेला आहे. आता या ठिकाणी नेक्स्ट ऑप्शनला क्लिक करतो. या ठिकाणी ही सर्व माहिती या ठिकाणी त्याची फिलअप झालेली आहे. तिन्ही टॅब आपण या ठिकाणी भरलेले आहेत. या ठिकाणी PDF पण निघते, परंतु आपण मोबाईलवर करत असल्यामुळे PDF या ठिकाणी बरोबर निघत नाही. यानंतर या ठिकाणी आपण हे सर्व जर खाली हे सर्व तपासल्यानंतर यामध्ये काही चुकलं असेल तर परत आपण एडिट पण करू शकतो. तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. परत आपण या ठिकाणी एडिट पण याचं करू शकतो. एखादा आपला मुद्दा चुकीनं भरला गेला असेल तरी आपण या ठिकाणी एडिट करू शकतो. या ठिकाणी बघा, तर कम्प्लीट डाटा बघा. कम्प्लीट डाटा केला की या ठिकाणी तिन्ही टॅब या ठिकाणी पूर्ण होतात. याला कम्प्लीट डाटाला या ठिकाणी मी क्लिक करतो. आपल्याला विचारतो, "Are you sure want to complete the data?" या ठिकाणी याला ओके करा. Data completion is complete असं म्हटलेलं आहे. याला या ठिकाणी ओके करा. ओके केलं करूया किंवा नेक्स्ट नेक्स्ट स्टुडंटला क्लिक केलं की पुढचा विद्यार्थी आपल्याला तो दाखवत असतो. या ठिकाणी याला ओके करतो. ओके केलं की या ठिकाणी बॅक टू स्कूल डॅशबोर्ड याला या ठिकाणी क्लिक करा, म्हणजे आपण त्या पहिल्या याच्यावर या ठिकाणी येऊन जातं. अशा प्रकारे आपल्याला इयत्ता पहिलीपासून तर सातव्या वर्गापर्यंत जे शाळेत आपल्याला वर्ग अवेलेबल असतील त्या सर्व वर्गांचा आपल्याला GP, EP आणि FP पूर्ण करायचं आहे. यानंतर दुसऱ्या शाळेतून आपल्या शाळेत कसा घ्यायचा, इम्पोर्ट कसा करायचा आपल्या किंवा न्यू एंट्री कशी करायची याचा देखील पुढचा व्हिडिओ मी काढणार आहे. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.